श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा झालेली आणि हा व्हिडिओ ठरल्याप्रमाणे आपली रोजची सकाळची देवपूजा, नित्यकर्म ही झालेली आहे. मुलेही शाळेत गेलेली आहे आणि प्रत्येक दिवसामध्ये असा एक ना एक गोष्ट तरी ही वेगळी ठरलेली असते. आजचा दिवस सुखात गेला तर उद्याचा दिवस हा सुखाचाच येईल असं हे काही सांगू शकत नाही. तर कधी दुःखाचाही येऊ शकतो किंवा एखाद दिवशी खूपच आनंद होऊन जातो. तर त्या दिवस हा ठरून येत नाही की म्हणजे आज सुख आलं तर उद्या सुख राहीलच, तर दिवस हे बदलत जातं. आज सुख तर उद्या सुख. तर गॅलरीमध्ये छान म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी गॅलरीत शेंगा ठेवलेल्या होत्या ओल्या भुईमुगाच्या आणि रोज बघायची मी त्या ताटात शेंगा कमी झालेल्या आहेत. तेव्हा एक दिवस मला भिंतीवरती म्हणजे खारुताई दिसलेली आणि एवढ्या खालून ती वरती आलेली. तर मस्त अशी चिटकून बसलेली, तिला वाटलं कुणाचं लक्षच नाही आणि कधी येत असेल तर काय माहिती. आणि 2-3 दिवसापासून माझं मशीनला मी जेव्हा कपडे लावले ना तर व्यवस्थित म्हणजे 3 नंबरला मी कपडे लावते. तर 3 नंबरवरती कसं म्हणजे मिक्स कपडे असतात, कॉटनचे, सिल्क जे काही कपडे असतात ना आपले, तर ते मी मिक्सवरती लावते आणि साधारण सव्वा तास ही मशीन घेते. तर त्या दिवशी पण मी सहज म्हणजे ती मिक्सवरती लावून दिलेलं आणि सव्वा तास चालेल यानुसार मी निघून आले. म्हणजे आता हा ठरलेली गोष्ट होती त्यामुळे मी काही त्या दिवशी लक्षच नाही दिलं आणि अचानक आमची लाईट गेली. तर साधारण 5-10 मिनटासाठी लाईट गेलेली असेल. तर त्यावेळेस मशीन हे बंद पडलेलं, पण मी काही लक्षच नाही दिलं. तर त्याच्यानंतर मग ते लाईट आलेली आणि मग मला भरपूर वेळ झालेला की मशीनकडे म्हणजे मी गेलीच नाही. तर साधारण 1-2 तासांनी मी मशीनकडे बघायला गेली. तर म्हटलं कपडे आता झालेले असते ना, आता मशीनमधून बाहेर काढून सुकायला टाकते. तर बघायला गेले तर मशीन ही साधारण म्हणजे अजून 2.5 घंटे चालणार होती. म्हटलं अरे बापरे, साधारण मशीन आपलं फक्त सव्वा तास चालतं आहे, म्हणजे 1 तास 25 मिनटापर्यंत चालतं. तर 2.5 घंटे कसे काय बाकी अजून. आणि मी पहिले 2 तासापूर्वी लावलेलं होतं. जेव्हा मी मशीनला हात लावला ना ते एवढं गरम झालेलं होतं ते मशीन आणि मग मला जरा म्हणजे भीती वाटली, बापरे एवढे महागाची वस्तू आणि जर खराब जर झाली ना तर त्याचा खर्च खूप असतो. तर मी ते मशीन लगेच बंद केलं आणि दरवाजा उघडला. परंतु दरवाजा उघडला ना तर पाणी होतं त्या मशीनमध्ये, आतमधल्या भांड्यात पाणी साचलेलं आणि एकदम गरम असं उकळतं पाणी होतं, पूर्ण त्या पाण्याची वाफ यायची. तर मला वाटलं की मशीन जळेल वगैरे म्हणून मी ते पाणी काढण्याचा प्रयत्न केला. वरून पण काढलेलं मी आणि खाली जे सॉकेट असतं तेही खोललं आणि त्या पाईपमधून मी ते पाणी काढून घेतलेलं, स्वच्छ केलेलं. मला वाटलं की पाणी म्हणजे काही कचरा वगैरे जर गुंतला असेल तर पाणी आतमध्येच राहील असं वाटलं, म्हणून मी ते क्लीनही केलं, कपडेही काढून ठेवलेले. कपडे तर झालेच नव्हते आणि मशीन बराच गरम होतं. तर त्या दिवशी म्हणजे मग टेन्शनमध्येच गेलेलं. म्हटलं आता नक्कीच मशीनला हा खर्च निघतो, कारण मशीनचा कोणताही मशीन असो किंवा फ्रीज, TV याचा खर्च ना घ्यायला कमी पैसे लागतात, परंतु जर रिपेअर करायचं म्हटलं ना त्याला खूप पैसे लागतात. आणि एक दोघींकडे मी चौकशी केलेली तर त्यांनी पण मला सांगितलं की वॉशिंग मशीनचा खर्च हा खूप राहतो, कमीत कमी एक पार्ट चेंज करायचं म्हटलं की 7-8 हजार रुपये लागतात. म्हटलं अरे बापरे, आता तुरंत लगेच 8,000 रुपये घालणं पॉसिबल म्हटलं जाऊ दे, मशीन बंद राहिलं तर बंद ठेवूया, काय होत नाही म्हटलं, हाताने कपडे धुता येईल. परंतु स्वामींच्या कृपेने मग हे टाकलं कंपनीवाल्यांना, म्हणजे कंप्लेंट टाकली की असा असा इश्यू येतो आहे तर व्हिजिटिंग करा. तर मग ते व्हिजिटिंग करण्यासाठी आले सायंकाळच्या वेळेला, तर त्यांनी पाहिलं तर मशीन म्हणजे बरोबर चालत होतं, परंतु मी काय केलं ते खोललं होतं, तर ते खोलल्याच्या याच्यामध्ये मग ते आतमधली जी रिंग होती ना दरवाजाची, दरवाजा पॅक करायची, तर ती रिंग ही पूर्ण गरम होऊन अशी हे झाली होती, थोडीशी पगळल्यासारखी, आणि त्याला आतमधून एक तारेची रिंग असते, तर ती रिंग गंजली होती आणि मी दरवाजा उघडला त्यामुळे ती रिंग निघून आली, त्यामुळे तो दरवाजा लागतच नव्हता. तर बाकी काहीही प्रॉब्लेम नव्हता झालेला माझ्या मशीनचा, पण स्वामींच्या कृपेने माझे पैसेही वाचले खरंच, कारण खर्च घ्यायला काय वाटत नाही, परंतु नंतर त्याला रिपीट जर खर्च करायचा म्हटलं ना मग जीवावर येतं. आणि साधी गोष्ट नाही की लगेच तुरंत 7-8 हजार रुपये घालणे, आणि सर्वसामान्य लोकांना एवढा खर्च खरंच परवडत नाही एका दिवसासाठी. तर त्या दिवशी मग तरी पण व्हिजिटिंगचे चार्जेस हे 450 रुपये घेतलेले त्यांनी. आणि मग नंतर मशीन क्लीन करायचं, तर ते लोक मशीन क्लीन करायची पावडर्स पण विकतात, तर मी घेतलेली, मग बऱ्याच दिवसापासून मी घेतलेलं नव्हतं आणि माझं मशीन हे चांगलं आहे त्याच्यामुळे काही इश्यू येत नव्हता. तर वयस्कर बाबा होते त्याच्यामुळे कुणाला तरी सहाय्य करावं म्हणून मग मी त्यांच्याकडून त्या साधारण मला वाटतं 650 रुपयाच्या मी 3 पुड्या घेतलेल्या. तर एक पुडी मग मी त्या मशीनमध्ये टाकलेली आणि ते डीप क्लिनिंग कसं करायचं मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवते.
मशीन पहिले मशीन स्टार्ट केलं, त्यानंतर इथे टाइम सेव्हचं ऑप्शन आहे, 3 सेकंदसाठी होल्ड करून ठेवलं. त्यानंतर स्क्रीनवर इथे ECL येतं क्लिनिंग, आणि ते आल्यानंतर त्याच्या अगोदर ड्रममध्ये पावडर आपण ओतून ठेवलेली आणि ECL आल्यावर स्टार्टचं बटन दाबलं म्हणजे ऑटोमॅटिकली आता क्लिनिंग चालू आहे. तुम्ही कृपया काही हात लावू नका,
दिसत नाही आहे.
कपडे.
चिमण्यांचा जो खाऊ त्या बरणीत भरून ठेवतो ना, तर तिथे बघा म्हणजे आता बऱ्यापैकी संपलेलाच आहे त्यामधले बरणीमधले तांदूळ. आणि अक्षरशः चिमण्यांना ते सवय लागून गेलेली की तिथलं ते जेवढे काय असेल तर भूक लागली की बरोबर तिथे येऊन बसतं आणि काही ना काहीतरी खायचं काम चालू असतं. परंतु आज ना म्हणजे अक्षरशः त्या त्या बरणीमध्ये तोंड घालून खाऊ खात होत्या. तर आज म्हटलं आज उद्या खाऊ टाकावंच लागेल, कारण एवढ्या चिमण्या येत होत्या आणि आज त्यांना म्हणजे पाहिजे तेवढं खायला हे मिळालेलं नाही. आणि मस्त त्या एवढं छान तिथे खेळत असताना तर त्यांची गंमत खरंच बघावं वाटते आणि त्यांचा तो आवाज ऐकावासा वाटतो. तर संध्याकाळी आता 5:30 वाजलेले, तर छान अशी साडी घालून मी तयार झालेले आहे. तर आमचं प्लॅनिंग झालेलं होतं की आज ग्रीन कलरच घालायचा आहे. तर आज एका मैत्रिणीचा बड्डे आहे, तर आम्ही म्हणजे असं ठरवून जातो की कोणता कलर कोड ठेवायचा, जीन्स घालायची की साधा नॉर्मल ड्रेस घालायचा, जसं सुटेबल वाटेल तसं. परंतु एका मैत्रिणीने असंच सुचवलं की आता श्रावण महिना लागतो आहे आणि आज माझं खरं देवीचीही ओटी भरायची होती मला. तर तिच्या तोंडातून सहज निघून गेलं की श्रावण महिना लागतो आणि आपण आज इथे ग्रीन कलर घालून जाऊया. तर सो मी तयार झालेली आणि इथे अक्षुही तयार झालेली. करून दिलेला तुला हा क्लिप तू तयार केला, बघू दे. आज अक्षयने आज खूप छान छान असे क्लिप तयार केलेले आहे वेगवेगळ्या प्रकारचे. तर खूप एक्सायटेड आहे लावण्यासाठी. चला अंधार येते हा, हळू बघून चल जरा. चल, किधर गए, बाहर गए क्या? ये देखो झाडू लेके बैठी है.
कैसे हो?
मागच्या वेळेस पण तू लेटच झालेली, आठवतं ना?
आता तू स्वतः बघितलं ना, अजून बाबा चालू आहेत मसाज. आलेले पाहुणे बसले. हे आमची आई.
कोण पाहुणे आले?
पोरी सकाळपासून एवढ्या मैत्रिणी बोलवतात.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Geeta.
Mata Rani,
Mata Rani की जय हो.
उधर देख, उधर देख, इधर देख. मुझे तो ये बहुत प्यारी लग रही है.
अरे लाजाळू लाजाळू.
ए आजा आजा.
पिंकू पिंकू झाले.
अरे तैयार हो के आई बाबा ये.
लिपस्टिक लगा के आई है ना अक्षय?
वही ना.
हाँ. ये किधर है? सुवर्णा किधर है?
Happy birthday.
ये मेरा भी ले ले मेरे.
Happy birthday. ये ड्रेस बहुत बढ़िया दिख रहा है. हाँ, मेरी इधर से लिया शायद.
वीडियो में ना इसलिए धीरे से बता दिए।
अरे तुमचं सही है रे तुमचं.
ग्रुप में ऐड केलंय.
नए ग्रुप में ऐड आप. ओ भारी, देखो कितना अच्छा.
मैं आती हूँ अभी. एक गांव के लोगों को ना ऐसे ही चमक धमक वाला ही अच्छा लगता है.
फुगलेली चांगली झाली का? आजीबाई सारखी कसं?
अरे वो बोल रहे थे क्या डालने का, क्या डालने का, तो मग दो. आम्ही कुणाच्या बड्डेला गेलो ना तर मग काही ना काहीतरी रील बाहेर बनवत असतो, भले मग ते आम्हाला जमो किंवा नाही जमो. 2-3 वेळेस आम्ही तिथे गेलो की ट्राय करतो आणि मग नंतर त्याची प्रॅक्टिसही करतो. तर आज असंच 1-2 वेळेस आम्ही ट्राय केलेलं आणि मग नंतर फायनली एक आम्ही रील बनवलेला, तर तोही आडवा झालेला. तर मस्त म्हणजे एकीने केलेलं, नेहाने खूप छान केलेलं. तर मग तिचं बघून आम्ही सगळ्यांनी नंतर दुसऱ्या वेळेस तिचीच कॉपी केलेली, पण खूप छान म्हणजे तिने आम्हाला सुचवलं की कशी ॲक्टिंग करायची. तर हा मॅडमचा बर्थडे होता इथे.
Happy birthday to you.
to you. हां हां चल.
Happy birthday happy
To you, happy birthday dear Geeta, happy birthday to you.
Photos खराब होतात ना. Happy birthday.
Thank you. तुम लोग बोलेगा हे आ जाओ अक्षु.
Akshu यायचं.
गीताला खाली गीताने
बड्डेला जायचं असलं ना तर आम्ही घरची सगळी तयारी करून ठेवतो, म्हणजे जेवण बनवूनच येतो शक्यतो. कारण काय होतं की बड्डेला गेलं, मैत्रिणींच्या घरी गेलं की जिथे 1 तास लागायचा ना तिथे पुष्कळ वेळ होऊन जातो आणि गप्पांच्या याच्यामध्ये एवढा वेळ निघून जातो की लक्षातच येत नाही. तर म्हणून म्हटलं आपण आपले जेवण बनवून जावं. तरी आम्ही म्हणजे लवकरच गेलेलो आणि लवकर यायचं ठरलं होतं, तरी आम्हाला साधारण तिथे 2-2.5 तास गेले, कारण गप्पा मारण्यात आणि बराच वेळ जातो. संध्याकाळची वेळ होती आणि आम्ही मग बड्डे करून निघणार होतो. तर तिने म्हणजे सायंकाळची वेळ असली की कसं लक्ष्मी यायची वेळ असते, तर तिच्या घरात ऑलरेडी आम्ही एवढ्या सुवासनी होतो, तर मग हळदी कुंकू हे देणं फिक्स असतं. तर काय होतं की हळदी कुंकू हे द्यायलाच पाहिजे. जी कोणती स्त्री येईल आपल्या घरी ना तर ती सुवासनीच्या रूपातच, लक्ष्मीच्या रूपातच येते. तर हळदी कुंकू हे आपण द्यायलाच पाहिजे आणि ही आपली संस्कृती आहे.
भरवला नाही कौन सा तो केक दिला. हाँ, तो चल थोड़ा कम कर लेना. थोडी मोठी होशील त्यानंतर.
अक्षु तर आवडीचं आहे.
हे येतच नाहीये पण.
अक्षु तर खाली बसून खाय ना, डिश घे, चमचा घे पाहिजे तर, ठीक आहे.
चमचा.
हां, चमचा आणि स्पून, चमचा,
चमच्याला इंग्लिशमध्ये काय बोलते? आणि मराठी? हिंदी?
चम्मच,
चम्मच. आणि काटा चमचाला इंग्लिशमध्ये काय बोलते?
फोक.
फोक. आणि मराठी?
मराठीत
फोक फोक फोक.
फोक का? अच्छा, फोक. आणि मराठीत काय म्हणता? काटा चमचा. बसून खायचं, डिश आण तर.
रक्ताचं नातं जरी नसलं तरी आमचं मैत्रीचं एवढं घट्ट नातं झालेलं आहे की एकमेकींच्या आम्ही म्हणजे इतक्या गोष्टी शेअर करतो आणि त्यातून आम्हाला एवढा आनंद मिळतो. साधी आम्हाला भाजी जरी आणायला जायचं असलं तरी आम्ही एकमेकींना फोन करतो किंवा एखादीला यायचं नसेल तर तुला काही घेऊन यायचं का, तर तेही आम्ही म्हणजे एकमेकींची काळजी घेतो. तर अशा असंख्य गोष्टी ह्या मैत्रीमध्ये शेअर केल्या जातात. तर खरंच ना मैत्री ही नक्की असावी.